चला तर बालदोस्तांनो, आता आपण मराठीचं एक कोडं सोडवणार आहोत. तर बघा, या ठिकाणी मी ह्या पद्धतीने आखलेलं आहे आणि असे बारा बॉक्स आहेत आणि यांच्यामध्ये नेमकं कोणतं शब्द येणार आहे ते आपल्याला खाली हिंट दिलेली आहे. बघा, पहिले शरीराचा एक अवयव मावरून सुरू होणारा, शरीराचा एक अवयव मान. पुढलं बघा, आईचा भाऊ, आईच्या भावाला काय म्हणतो आपण? मामा. हां, पुढलं बघा तिसरं, मावळती दिशा पवरून, मावळती दिशा कोणती येते पवरून? पश्चिम. आपला देश भारत. चांगला विचार सुविचार, सुविचार. हां, जोरात पडणारा पाऊस मु स ळ धा र मुसळधार. एक वार मंगळ वार मंगळवार. पुढलं बघा, मध गोळा करते मध मा शी मधमाशी. हां, लहान ओढा ओ हो ळ ओहोळ. दररोज प्रसिद्ध होणारे दैनिक दैनिक. राष्ट्रीय पक्षी मोर आणि इमानी प्राणी कुत्रा. ह्या पद्धतीने आहे आपलं छोटंसं हे कोडं.